स्वामी समर्थ. मंडळी, तर मंगळवारी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मी कुबेर पूजन आलेलं आहे, ज्याला लक्ष्मीपूजन देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आपण दिवसभरामध्ये माता लक्ष्मीच्या विविध प्रकारचे स्तोत्र, सेवा, पूजा मांडणी, नैवेद्य सर्व काही गोष्टी पार पाडतो आणि एक प्रकारे माता लक्ष्मीचं घरामध्ये स्वागत करणे असेल, तिला आमंत्रण देणे असेल, ह्या सर्व गोष्टी करत असतो. पण हे सर्व काही करत असताना माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी आपल्या घरात टिकून राहावी जर वाटत असेल तर नक्कीच सांगेल की लक्ष्मी कुबेर पूजन किंवा लक्ष्मीपूजनाच्या रात्री ठीक बारा वाजता आपल्याला जुन्या केरसुनीचा किंवा जुन्या झाडूचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, जो अत्यंत साधा सोपा असा आहे, प्रत्येकाला करता येण्यासारखा आहे. तर तो जो उपाय तुम्ही रात्री ठीक बारा वाजता त्या दिवशी केला तर तुमच्या घरातली अलक्ष्मी, दरिद्रता, घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वास्तुदोष आहे, तो कायमस्वरूपी तिचा नाश होणार आहे आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात नांदणार आहे. तर अशा प्रकारे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे युट्यूब चॅनल shitalsswamiseva चॅनलला व्हिजिट करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.